शिवरायांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरचा जेलमधील मुक्काम वाढलाय. जामिनावरील निकाल कोर्टानं राखून ठेवलेला आहे. 9 एप्रिलला कोरटकरला जेल की बेल यावर फैसला होणार आहे. कोरटकरनं दोन समाजात जातीयवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्याला पळवण्यात कुणी मदत केली याचा देखील तपास सुरू असल्यानं कोर्टानं निकाल राखून ठेवल्याची माहिती वकील असीम सरोदे यांनी दिली. कोरटकरचा निकाल कोर्टानं राखून ठेवलेला आहे. कोरटकरच्या बेलचा निकाल आता 9 एप्रिलला.
कोरटकर याला वेगवेगळ्या राज्यांमध्ये तिथल्या जवळपास 6 शहरांमध्ये जेव्हा लपून बसला होता तेव्हा कोणी कोणी मदत केली त्यांचे सगळ्यांचे स्टेटमेंट्स घेणं आवश्यक आहे. काही जणांचे स्टेटमेंट्स त्यांनी घेतलेले आहे. जेव्हा मोबाईल त्याच्या बायकोच्या मार्फत त्यांनी नागपूरच्या पोलिसांकडे जमा केला तेव्हा त्यांनी डेटा इरेज करून तो देण्याची पूर्ण काळजी घेतली. त्याच्यामध्ये सुद्धा गुन्हेगारी कौशल्य त्याचं आपल्याला दिसते आणि अशा गुन्हेगारी कौशल्य असलेल्या आणि प्रवृत्ती असलेल्या माणसाला जामीन देऊ नये असं आम्ही कोर्टामध्ये आज सांगितलं.